तर आज रक्षाबंधन आहे, तर साले साहेब येईल आमचे, गणेश आहे त्यांचं नाव. ह्या इकडं मामी सोन्या आणि मामीच्या मांडीवर समूह आहे. आणि एक पद्धत आहे पहा आपल्याकडं की मामांना भाषेच्या पाया पडायचं आहे ना.
पडत असते, चांगलं असतं ना मम्मी.
अरे पण ती लहान आहे ना.
लहान असली तरी पडते.
भाषी बहिणीपेक्षा भाषी जास्त असेल.
हा.
तर प्रत्येक काही आपल्या ज्या रूढी परंपरा आहे त्याच्या मागं काही काही कारण असतं. याच्या पाठीमागं काय कारण आहे मला काही कळाना. तर गणेश दर्शन घेतोय पहा. मला ते जर वेगळं वाटलं, म्हणलं हा, बहिणीचं घेतलं.
नाही, भाषेचं पण घेते समोसा असेल.
हा.
थांब थांब, आशीर्वाद देऊ दे, आशीर्वाद देऊ दे.
ती काय आशीर्वाद देईन, तिलाच आशीर्वादाची गरज आहे, तिलाच लय आशीर्वादाची गरज आहे.
लय भारी आशीर्वाद देते ती.
तर ही पद्धत चुकीची का बरोबर कमेंट करून सांगा.